यज्ञ तोसावे तो सोणी मज द्यावे पसायदान हे. कळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्य पहाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांचे मांदियाळी. अनाव्रत भूमंडळी भेटो तया. चला कल्पतरुची आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलती जे अर्णव चंद्रमे जे अलंक्षण मार्तंड जे तपहीन. हे सर्वै सदा सज्जन. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवोन तिन्ही लोक. भजी जो आदि पुरुखे आणि ग्रंथोपजिये विशेषी लोकी. द्रष्टा द्रष्ट विजय एत म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल जाण पसावो. येणेवरी ज्ञान देवो येणेवरी ज्ञान देवो सुखिया झाला. येणेवरी ज्ञान देवो. ओम शांती शांती शांती. पुंडलिका वरदे माऊली ज्ञानेश्वर घ्या.